नमस्कार, स्पाइस हार्मोनी चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज मी दाखवणार आहे एकदम सोपा, झटपट आणि सगळ्यांना आवडणारा veg pulao. कधी कधी आपली स्वयंपाक करायची अजिबात इच्छा नसते, पण घरातल्या सगळ्यांना खूप छान छान काहीतरी खायचं असतं. मग अशा वेळी जास्त विचार न करता, जास्त तयारी न करता फक्त एकच उपाय कामी येतो, तो म्हणजे veg pulao. या व्हेज पुलावसाठी मी वेगवेगळ्या भाज्या वापरल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. इथे घेतला आहे मी एक वाटी मटार, एक वाटी फ्लॉवर, एक बटाटा, एक टोमॅटो आणि एक गाजर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. पुलाव करण्यासाठी येथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. प्रथम हे तांदूळ आपण 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हा पुलाव बनवायला खूप तयारी लागत नाही, हा झटपट बनतो. हा पुलाव फॅन्सी नाही, पण रोजच्या धावपळीच्या जगामध्ये परफेक्ट कम्फर्टेबल फूड आहे. हिवाळ्यामध्ये खूप ताज्या ताज्या भाज्या मिळतात, त्याचाच येथे वापर केलेला आहे. आता आपण पुलाव बनवण्यासाठी काय सामान लागतं ते बघूयात. येथे घेतलेले लसूण खोबरं, मीठ, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा गूळ, फोडणीचं साहित्य आणि तेल. आता आपण पुलाव फोडणीला टाकून घेऊयात. येथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे मोहरी ॲड करायची आहे. माझी आई हा पुलाव खूप छान बनवते. हिवाळा सुरू झाला की आमच्याकडे रविवारी ठरलेला बेत म्हणजे veg pulao. भरपूर सारे मटार, वेगवेगळ्या भाज्या घालून माझी आई हा पुलाव खूप छान बनवायची. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला हा मऊ होईपर्यंत म्हणजेच 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण खोबरं. तुम्ही जर लसूण खोबरं वापरत नसाल तर तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पण घालू शकता. आता हे व्यवस्थित 1 मिनिटभर परतायचं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही जो रोजच्या भाजीसाठी वापरता तो मसाला घालायचा आहे. आता हे मिनिटभर परतल्यानंतर आपण चिरून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. आईच्या हातचा तुम्हाला कोणता पदार्थ जास्त आवडतो हे मला कमेंट करून सांगा. या भाज्या साधारण आपल्याला 1 मिनिटभर चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. ह्या चांगल्या परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण जे 2 वाट्या धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. हे सगळं मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा गूळ. ही सेंद्रिय गुळाची पावडर आहे.
आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हा पुलाव बनवण्यासाठी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. या तांदळाच्या दुप्पट आपल्याला पुलावमध्ये पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला गरम करून घालायचं आहे. मी गॅसवर इकडे पाणी गरम करत ठेवलेलं आहे, ते याच्यामध्ये ॲड करूयात. पाणी घातल्यानंतर सगळं आपल्याला व्यवस्थित हलवायचं आहे. पुलाव सुटसुटीत होण्याचं गुपित हे पाण्याच्या प्रमाणावर अवलंबून असतं. तांदूळ जर जुना असेल तर त्याला एका वाटीला 2 वाट्या पाणी लागेल आणि जर तांदूळ नवीन असतील तर एका वाटीला 1.5 वाटी पाणी लागेल. एवढंच पाणी घालायचं आहे म्हणजे आपला पुलाव एकदम सुटसुटीत होतो. कुकरच्या आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. 2 शिट्ट्यामध्ये आपला पुलाव छान शिजेल. हा पुलाव तुम्ही नुसता पण खाऊ शकता, पण याच्यासोबत तुम्ही जर एखादा रायता किंवा कोशिंबीर बनवली तर उत्तमच. तुम्ही बघू शकता आपला पुलाव खूप छान शिजलेला आहे आणि चिकट झालेला नाहीये. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपामुळे पुलाव खूप टेस्टी लागतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.